माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा व्हिडिओ पण भूजलविषयी आहे की क्रॉस काढायची एक नवीन पद्धत आहे. मी यूट्यूबवर दोन वॉटर डिवायनरचं पाहिलं होतं, नारळावर तो पाहत होता, तर मी <laughs> रॉडवर ट्रायल केली, तर त्याच्यामुळं मला आज एक क्रॉस सापडलेला आहे. तर तो क्रॉस मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करीन, कारण आपण जे समजा एक साईड चेक करतो आणि एक साईड सोडून देतो आणि आणखीन एक साईड चेक करतो, एक साईड सोडून देतो. समजा <clears throat> जी साईड सोडली आपण त्या बाजूला जर नळ आलेलेच नसले तर काही काही नळ आपल्या हातातून सटकू शकते, कारण काही काही नळाचा उगम इथून होऊन इथूनच पुढं लांब गेलेले असते. उगमस्थान तर सापडतं पण त्यांचं एंड कधीच सापडत नाही. कोणत्या बी वस्तूचा उगम असतो पण ह्या नळाचा जो एंड असतो तो तुम्हाला अजून सापडलेला नाही, पण जिथून पाणी निघतं ती जागा सापडलेली आहे. तर <coughs> क्रॉसचा असा प्रयोग आहे की त्याला रॉड असं हातात धरायचा आहे आणि दुसरा रॉड असा त्या दिशेने आणि आपली नजर बी त्या जागेवर ठेवायची अशी आणि असा फिरत चालायचा आहे रॉड. नेमका ज्या ठिकाणी क्रॉस असतो त्या ठिकाणी रॉड मागे येतो. इकडं पहा, डबल दाखवतो, इकडं एक ठिकाणी क्रॉस आहे, असा मी रॉड धरलेला आहे आणि त्या क्रॉसकडं रॉड केल्याबरोबर रॉड असा मागं आलेला आहे. मी त्या क्रॉसला तर बऱ्याच लांबून धरलं होतं, पण आता मी क्रॉसच्या जवळ आहे. <clears throat> इकडे पहा, डबल आणखीन त्या क्रॉसवर नजर बी टाकावं लागती आणि ही रॉडची दिशा बी त्या साईडने करावं लागती, तेव्हा असा रॉड मागं येतो. आणि क्रॉसवर काही काळजी आहे ती तुम्हाला मी दाखवतो. इथं चार लाईनी, इकडे पहा, मागं गेल्या आणि मागच राहिल्या, मागं गेल्या मागच राहिल्या. जर जरी पुढं आणल्या आपण तरी त्या मागच जातात. दोन लाईनी आणि ह्या तीन आणि ह्या चार, अशा इथं चार लाईनीचा क्रॉस आहे. नुसता तांब्याच्या रॉडनेच नाही, माझ्याकडे लोखंडी रॉड आहे, जाडमधून आहे, त्याने सुद्धा क्रॉस दाखवतो. इकडे पहा, एक, दोन, तीन, चार. त्याच्यावर स्रोतवर चलून पहा सुद्धा मागे येतात. आणि अशी पुढं जरी घातली ना तर मागं जायला पाहिजे आणखी. तर ह्या लोखंडी रॉडने सुद्धा दाखवितो. आणि क्रॉसवर क्रॉसवर जर ज्या स्रोतची बारीक साईज जर पाहायची असली तर एक वाळलं लाकूड घ्यायचं आहे आणि रॉड असा सरळ हातात धरायचं आहे आणि आपलं तोंड जे आहे सूर्य उगत आहे ना त्या साईडला पाहिजे. तर रोड ची लाईनची साईज निघत इकडे पहा चांगल्या पद्धतीनं. इकडे पहा, हे एक न लाईन, ही दोन लाईन, ही तीन लाईन आणि तिकडे एक चार लाईन आहे. आणि लाईनीची थोडं लांब जाऊन सुद्धा या काडीमुळं चांगली एकदम व्यवस्थित साईज काढता येते या काडीमुळं. नुसतं एक काडी पाहिजे वाळली आणि तांब्याचा रॉड पाहिजे. आणि <clears throat> जे मेन क्रॉस असतो ना त्याच्यावर <clears throat> असा रॉड धरायचा आहे. रॉडला बोट टच व्हायला पाहिजे आपले. आणि एक रॉड असा धरायचा आहे आणखीन पुन्हा. आणि रॉडची जागा जी क्रॉसची जागा किती मोठी ही जर चेक करायची असली तर असं चेक करू शकतो आपण. रॉडच्या जा क्रॉसच्या जागेवर रॉड असा फिरायला लागतो. इकडे पहा, एक सिंगल लाईनवर तो फिरत नाही, असं धरावं लागतो रॉड परंतु नुसतं. आपला क्रॉसची जागा नेमकी किती आहे ती अशा पद्धतीने चेक करायची. हे सगळे शेतकऱ्याचे प्रयोग आहे आणि हे प्रयोग काही हिंडून माणूस सक्सेस करू शकत नाही. याला एक जागेवर बसून निवांतपणेच असा पॉईंट माणूस काढू शकतो. बाकी ज्याला कोणाला काही समस्या असली तर कॉमेंट करा आणि ज्याला खराब कॉमेंट करायचे असले त्यांनी चॅनलवर येऊच नका. आणि ज्या ज्या लोकांनी ज्यांना शिकायचं आहे त्यांनी बरोबर कॉमेंट करा आणि ज्यांनी हा व्हिडिओ बघितला त्यांचं सगळ्याचं खूप खूप धन्यवाद.